म्हणजे असं जर कधी झालं की तुम्ही एखाद्या लग्नाला जाण्यासाठी छान तयार झाले आहात आणि त्या लग्नात तुम्हाला प्रवेश नाकारला तर? जपानमध्ये अशीच काहीशी लग्न पद्धती फॉलो केली जाते. जपानमध्ये वेडिंग सेरेमनीला जाताना जर तुमच्याकडे इन्व्हिटेशन कार्ड नसेल तर तुम्हाला त्या लग्नाला प्रवेश नाही. असं का बरं? तर जपानमध्ये जर एखादं कपल लग्न करणार असेल तर 2 महिन्याआधी निमंत्रण पत्रिका पाठवल्या जातात. त्यासोबत पाठवलं जातं RSVP card म्हणजे रिस्पॉन्स कार्ड. या कार्डामध्ये तुम्ही लग्नाला येणार आहात की नाही, तुमची उपस्थिती आहे की नाही हे त्या कार्डात तुम्हाला मेन्शन करत ते कार्ड परत वधूवर पक्षाला पाठवायचं आहे. त्यानंतरच तुमचं लग्नाच्या दिवसासाठी टेबल रिझर्वेशन केलं जातं. या कार्डासोबत तुम्हाला पाठवायचं आहे गोशुगी म्हणजे आहेराचे पैसे. जसं आपल्याकडे लग्नात गिफ्ट किंवा आहेर दिला जातो तसं जपानमध्ये गोशुगी म्हणजे हेल्पिंग मनी दिली जाते, ती तुम्हाला त्या कार्डासोबत पाठवायची असते. म्हणून लग्नाच्या दिवसासाठी इन्व्हिटेशन कार्ड हे जपानमध्ये खूप महत्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.